आपल्यासोबत शिवसेना नेते, शिवसेना खासदार Shrikant Shinde आहेत. सर, नंबर्स जवळपास निश्चित झालेले आहेत, आकडेवारी आलेली आहे, 55 ते 60च्या दरम्यान आप शिवसेनेचे आमदार फिक्स झालेले आहेत. काय वाटतं, इतका मोठा विजय, काय प्रतिक्रिया?
जनतेचा विजय आहे, जनतेने दिलेला हा कौल आहे, तो नम्रपणे आम्ही जो आहे हा स्वीकारतोय की ज्या प्रकारे एवढी प्रचंड जीत जी आहे, प्रचंड विजय जनतेने दिला, जे काम आम्ही उभं केलं गेल्या 2.25 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, ज्या प्रकारे ते राबले, ज्या प्रकारे त्यांनी कष्ट केले, दिवस रात्र एक करून फक्त जनतेच्या सेवेसाठी काम करत होते, 18-18 तास, 20-20 तास, हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आणि आज त्याचं उदाहरण आपल्याला जे आहे हे रिझल्टच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्याबरोबर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा अजितदादा असतील, तिघांनी ज्या प्रकारे सरकारमध्ये राहून प्रचंड मेहनत, प्रचंड काम, वेगवेगळ्या योजना आणल्या, त्याचा result आपल्याला पाहायला मिळतोय.
सरकारचं नेतृत्व या पूर्ण निवडणुकीचं नेतृत्व एकनाथ शिंदे करत होते, मात्र शिवसेनेचं कॅम्पेनिंग जे आहे, प्रचार जे आहे ते आपण करत होतात, आपल्या नेतृत्वात सगळं होत होतं. कसं वाटतं ज्यावेळी हे एवढ्या मोठ्या प्रमाणात विजय मिळतो, आपलं सगळे डिसिजन जेव्हा बरोबर येतात किंवा आता दिसते ज्यावेळी result दिसतोय, कसं वाटतं?
आणि खूप आनंद आहे, सगळ्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. ज्या प्रकारे कार्यकर्ते राबले, ज्या प्रकारे आमचे पदाधिकारी, नेते असते, ज्या प्रकारे कामं केली आणि खूप चांगल्या प्रकारे एक मोठा एक्सपोजर या निवडणुकीच्या माध्यमाने आणि 2.25 वर्षांमध्ये मला वाटत नाही की कोणाला असा एक्सपोजर मिळतो करून. जो 2.25 वर्षांमध्ये जेव्हापासून सरकार फॉर्म झालं ते आजपर्यंत ज्या घटना घडल्या, त्यानंतर 2-2 इलेक्शन झाले, त्याच्यामध्ये लोकसभेची झाली, विधानसभेची झाली, ज्या प्रकारे मला फिरायला मिळालं पूर्ण महाराष्ट्र, मी तर 63 विधानसभेमध्ये कोड ऑफ कंडक्ट लागायच्या अगोदर जाऊन आलो होतो, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना भेटून वगैरे त्यांच्याशी बोलून, आणि कोड ऑफ कंडक्ट लागल्यानंतर 42 विधानसभा तिथे सभा घेतल्या, रोज 5-5 सभा. तर एक मोठा एक्सपोजर खूप, जसं कमी वयामध्ये मी खासदार झालो तसा मोठा एक्सपोजर खूप कमी वयामध्ये मला मिळाला. नक्कीच ह्याचा भविष्यासाठी खूप मोठा उपयोग जो आहे तो मला होईल. आणि हे जे इलेक्शन झालं हे पूर्णपणे जनतेने हातात घेतलेलं इलेक्शन होतं. मी तुम्हाला पण सांगत होतो की जे ग्राउंडवरती आम्ही जातोय, जो फील येतो तो तिथल्या तिथे तुम्हाला कळत असतो की लोक कोणाबरोबर आहेत ते.
एक आत्मविश्वास होता वरळीच्या जागेबद्दल तुम्हाला, तुम्ही एक मोठा त्या ठिकाणी एक डावपेच खेळलेला की मिलिंद देवरा यांना तिकडे उभे, आज 1500 ते 1600चा लीड अजून फक्त आहे, अजून अटीतटीची खूप चुरशीची लढाई तिकडे सुरू आहे, काय वाटतं?
ते मिलिंद देवरा 800 मतांनी आता पुढे गेले होते, आता परत एवढा मोठा नेता आहे A++ विधानसभेमधले, त्यांची अशी परिस्थिती होते. ती लोक जी आहेत ही काम करणाऱ्या बरोबर उभं राहते.
लोकांना जे आहे काम पाहिजे, फक्त रोज उठून शिव्याशाप देणं हे लोकांना आवडत नाही. ज्या प्रकारे त्यांची जी, आता तो शब्द मी वापरत नाही कारण की आम्हाला शिंदे साहेबांनी शिकवलं नाही, जेवढी आपली काय बोलतात त्याला कुवत, हा चांगला शब्द आहे कुवत, तर तेवढंच आपण बोललं पाहिजे. जास्त जर बोललं तर असा परिस्थिती होते जी परिस्थिती A++ विधानसभेच्या नेत्याची झालेली आहे. कमी बोलले असते तर लोक उभे राहिले असते बाजूने. आपलं काम काय, आपण कर्तृत्व काय, ह्या सगळ्या गोष्टी जरा ओळखून समोरच्यावरती टीका केली पाहिजे. किती टीका केल्या, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत टीका करत होते. काय झालं, लोकांनी दाखवले, दिले एक जोरदार चपराक खाडकनी.
साहजिक आहे, आता मुख्यमंत्री पदासंदर्भात चर्चा सुरू झालेल्या आहेत. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हवे असं आम्ही ठाण्यातल्या जनतेला विचारतो त्यावेळी अनेकांनी हेच उत्तर दिलं की पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच आम्हाला मुख्यमंत्री हवेत. आपल्याला काय वाटतंय,
तुम्ही सर्वे वगैरे रन करता त्याच्यामध्ये तर तेच दाखवतात. आणि मला वाटतं एक शिंदे साहेबांनी पण सांगितलंय, वरचे नेते जे आहेत, मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, हे बसतील, ते ठरवतील काय करायचं जे. आणि मला वाटतं त्या सगळ्या गोष्टी काही वेळेत तुम्हाला कळतील.
पुढची रणनीती कशी असेल? 26 तारखेला सरकार स्थापन करायचं आहे, त्याच्या आधी आता जुळवाजुळव आकड्यांची किंवा करावी लागणार नाही असं वाटत नाही, करावी लागेल, पण जे काही मॅन्डेट आलेलं आहे त्याच्यानुसार एक हे सरकार स्थापन करावं लागेल, तर कशी रणनीती असेल?
नाही, मला वाटतं आता क्लिअर मॅन्डेट आहे, सरकार स्थापन होईल लगेच, काय प्रॉब्लेम वाटत नाही. आणि पुन्हा त्याच जोमाने कामाला लागू उद्यापासून.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर Shrikant Shinde होते आपल्याबरोबर आणि एकूणच सगळ्या परिस्थिती संदर्भात त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं, लवकरच मॅन्डेट जे आहे त्याला घेऊन आम्ही सरकार स्थापन करणार आहोत. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.